नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी कीर्ती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण आलेलो आहोत हॉटेल दरबारमध्ये. कशा निमित्ताने? तर माझा बर्थडे होता, त्या निमित्ताने, वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही हॉटेलमध्ये महाराष्ट्र दरबार पनवेलमध्ये खांदा कॉलनीकडे आम्ही आलेलो. तर तुम्हाला बघू शकता माझ्या बऱ्याच साऱ्या मैत्रिणी, माझ्या दोन मैत्रिणी आलेल्या नाही कारण त्यांचं काही काम होतं म्हणून ते आज आलेले नाही. तर आम्ही प्रत्येकीजण खूप छान आमचा वाढदिवस सेलिब्रेट करत असतो. प्रत्येकाने आपला वाढदिवस सेलिब्रेट करायला हवा. प्रत्येकाने असं फ्रेंड सर्कल असायला हवं, म्हणजे जेणेकरून घरच्या कामातनं आपल्याला थोडा वेळ मिळतो, तो आपण नक्कीच घ्यायला हवा. तर असे आम्ही बर्थडे सेलिब्रेट करत असतो. कोणतेही हॉटेल आम्ही चूज करतो, जे चांगली असते ती हॉटेल चूज करतो आणि तिथं आम्ही सेलिब्रेशन करत असतो. माझ्या सर्व मैत्रिणी खूप छान आहेत आणि सगळेजण वेळ काढून येत असतात. घरात एवढे कामं असतात तरी देखील आम्ही दुपारी थोडासा वेळ काढतो आणि ज्याचा बर्थडे असतो तिथे येत असतो. तर तुम्हाला देखील असं आवडत असेल तर तुम्ही असे सेलिब्रेट करू शकतात, असे पार्टी करू शकतात घरी, किंवा तुमचं जर बाहेर जाणं पॉसिबल नसेल तर एकाच्या घरी जाऊन तुम्ही हा सेलिब्रेट करायला हवा. आणि फ्रेंड सर्कल हे असायलाच हवे. आजकाल एवढं लोकांना डिप्रेशन असतं तर त्याच्यातनं थोडंसं मोकळं आपल्याला झालं पाहिजे, म्हणून प्रत्येक स्त्रीने आपला बर्थडे देखील सेलिब्रेट करायला पाहिजे. तर आपल्याला थोडासा वेळ मिळतो तो नक्कीच घ्यायला पाहिजे. मी माझ्या चॅनलवरती घरगुती व्हिडिओ शेअर करत असते, काही कुकिंग व्हिडिओ शेअर करत असते, साफसफाईचे व्हिडिओ शेअर करत असते, एखादा प्रोडक्ट असतं त्याचे रिव्ह्यू दाखवत असते आणि काही मार्केट असेल, सेलिंग असेल, असे बरेचसे बिझनेसचे आयडिया शेअर करत असते. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया.